नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कामाच्या वेळामध्ये किंवा या आपल्या बिझी शेड्यूलच्या लाईफमध्ये स्वामींची पूजा कशी करायची. मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये आणि चॅनलच्या या पवित्र भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असे बरेचसे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, त्यांना जाऊन एकदा बघा, खरंच ते तुम्हाला पटतील. मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहेत तो विषय प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनापासून जवळचा आहे. दिवसभरातील कामाच्या धावपळीत, घरगुती जबाबदाऱ्यामध्ये, या नोकरीच्या ताणात, लहान बाळांना सांभाळण्याच्या या धावपळीत किंवा शिक्षणासोबत आपण स्वामी समर्थांची सेवा नेमकी कशी करायची. मित्रांनो, सेवा म्हणजे फक्त दरबारात जाऊन पूजा करणं, देवाला फुलं वाहणं, आरतीसाठी जाणं किंवा स्वामींचा अभिषेक करणं एवढंच नाही. सेवा म्हणजे स्वामींना आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणात जागा देणं आणि हे अगदी सोप्या मार्गाने आपण करू शकतो. मित्रांनो, काम करताना हात मोकळे नसले तरी चालेल, पण मन मात्र मोकळं असतं. स्वामी भक्तांनो, ऑफिसमध्ये काम करताना, स्वयंपाक करताना, प्रवासात, अभ्यास करताना, अगदी फोनवर किंवा लॅपटॉपवर काम करतानाही मनात आपण श्री स्वामी समर्थांचा जप करू शकतो. मनात ओम श्री स्वामी समर्थ म्हणू शकतो किंवा काही नाही तर आपण श्री स्वामी समर्थांचा किंवा स्वामी समर्थांचा जो मंत्र पुष्पांजली आहे याचा जप आपण ऐकू शकतो. आपल्या चॅनलवरती तुम्ही जाल तर तुम्हाला दोन दोन तासाचे चांगले जप मिळतील, जेणेकरून तुमचं मन शांत होईल आणि तुमची पूजा घडेल. स्वामी भक्तांनो, स्वामींनी नेहमी सांगितलंय, कर्तव्य करा, सेवा आपोआप पूर्ण होईल. आपण आपला व्यवसाय, नोकरी, शेती किंवा आपण अभ्यास करू द्या, इमानदारीने मन लावून करतो ना, तर तेही स्वामींचीच सेवा आहे. वेळेवर काम करणं, फसवाफसवी न करणं, इतरांना त्रास न देणं, आपल्या कुटुंबाची प्रेमाने काळजी घेणं, ही सर्व कृती स्वामी भक्तांची नित्यसेवाच मानली जाते. स्वामी भक्तांनो, दररोज दोन मिनिटं डोळे बंद करा, मोबाईल बाजूला ठेवा आणि मन शांत करा आणि स्वामींचा चेहरा मनात आणा. काही मिनिटात तुम्ही स्वामींच्या शक्तीशी जोडले जाता. ही सेवा अतिशय महत्वाची आहे. मोठी पूजा शक्य नसेल तर काही हरकत नाही, पण नियमितता महत्वाची. स्वामींच्या प्रतिमेला रोज सकाळी संध्याकाळी नमस्कार करा. देवाला उदबत्ती लावा, दिवा लावा, एक फुल अर्पण करा. स्वामी नामाच्या अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस मनातल्या मनात उच्चार करा. दोन मिनिटं उच्चार करा. काही नाही तर मोकळ्या वेळेस स्वामींचा जप ऐका. बाकी स्वामी म्हणतात, इतरांना मदत करा. जर तुम्ही त्यांच्या नावाने कोणाला मदत केली तर ते स्वतःचीच सेवा म्हणून स्वीकारतात. एखाद्या गरीबाला अन्न द्यायचं, रुग्णाची मदत करायची, वृद्धांना आधार द्यायचा, प्राण्यांवर दया दाखवायची, कोणासोबतही चांगलं बोलायचं, दुःखात असलेल्या व्यक्तीला धीर द्यायचं. ही सेवा स्वामींच्या मनाला सर्वात जास्त प्रिय आहे. मित्रांनो, स्वामी म्हणतात, अहंकार सोडा, मी स्वतः तुमचं काम पाहीन. कामाच्या ठिकाणी, ऑफिसमध्ये किंवा घरी किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये नम्र राहा. नम्रपणा सर्वात चांगली आहे. याचा थेट परिणाम तुमच्या आयुष्यावर होतो. ही सेवा स्वामींना सर्वात शुद्ध वाटते. स्वामींचे विचार, त्यांची शिकवण आपल्या मनी अंगीकारा, बाळगा. किती व्यस्त असलो तरी कधी कधी स्वामी चरित्र ऐका किंवा वाचा, स्वामींच्या कथा वाचा, स्वामींच्या अनुभवाचे व्हिडिओ बघा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती स्वामींच्या अनुभवाचे व्हिडिओ असू द्या किंवा स्वामींचा जप असू द्या किंवा स्वामींच्या कथा चरित्र असू द्या, आपण सतत टाकत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची स्वामी सेवा आपोआप घडेल. मी यासाठी नाही म्हणत की माझे सबस्क्रायबर वाढतील, पण मित्रांनो खरंच मी निश्चय केलाय की स्वामी भक्त आपण सुद्धा बनायचं आणि दुसऱ्यांना पण बनवायचं. काम सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी प्रार्थना करा. दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी किंवा चांगलं काम करण्यासाठी दहा सेकंद भरपूर आहेत. स्वामी, माझं नीट माझं काम नीट पार पडायला शक्ती दे, माझ्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर कर. हीच सर्वात सुंदर सेवा आहे. शेवटचा संदेश सांगतो स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांना तुमचे मोठे हवन, यज्ञ, अभिषेक नको असतात. त्यांना तुमचं प्रेम, नित्यता आणि मनाचा भाव हवाय. कामाच्या वेळेत, दैनंदिन धकाधकीत तुम्ही मनात स्वामींची आठवण ठेवली तरी एक एखाद्याला मदत केली आणि आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे केलं तर तीच सर्वोच्च सेवा आहे.
भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.